सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला लक्षात आलं असेल की आजचा काय प्लॅन आहे. आज आहे सॅटर्डे, माझ्यासाठी सुट्टीचा दिवस आहे आणि म्हणून विचार केला 10-15 किलोमीटरचा फेरफटका मारूया, कारण बरेच दिवस झाले गाडीला रनिंग नाही आहे, एकाच जागेवर स्टँडिंग आहे. मग विचार केला की थोडंसं फेरफटका मारूया. But later Anvita was also ready to come with me. मग विचार केला की एक छोटीशी ब्रेकफास्ट राईडच होऊन जाऊ दे आणि म्हणून हा लोणावळ्याचा प्लॅन झालेला आहे. आता वाजलेले आहेत 8:30 आणि मी कळंबोली जंक्शन क्रॉस करून थोडंसं पुढे आलेलो आहे. By the way, who don't know, Anvita is my wife. Recently 2 months back we got a married आणि आज आमची पहिलीच राईड आहे, त्यामुळे खूप एक्साइटमेंट आहे. चला तर मग राईडला सुरुवात करूयात आणि आपला मोटो ब्लॉगमध्ये मी तुमच्याशी अजून गप्पा मारतोच.
हा, तर मित्रांनो, राईडला सुरुवात झालेली आहे. आज बऱ्याच दिवसानंतर राईड करतोय, खूप बरं वाटतंय. जवळपास सकाळचे 8:30 वाजलेत आता, पण थंडी नाही आहे बिलकुलच. मला वाटलं होतं थोडासा थंडावा असेल, पण नाही आहे अजून. मे बी आपण थोडंसं लेट निघालो म्हणून असेल, पण ओव्हरऑलच पनवेल भागामध्ये जास्त थंडी नाही आहे, म्हणजे अजून तरी नाही आहे. एअरपोर्टसाठी चालू असलेली बरीचशी कामं दिसून येतात इथं. रॉंग वेनी वगैरे टाकतात यार बिंदास रायडर मंडळी. आज विकेंड आहे, सॅटर्डे संडे, त्यामुळे आपल्याला ही पब्लिक बरीच भेटणार. लोणावळ्यामध्ये एक्झॅक्टली कुठे जायचं आहे, ब्रेकफास्ट कुठे करायचं आहे हे अजून काही डिसायडेड नाही आहे. अन्विता मागे सर्च करते काहीतरी रेस्टॉरंट्स काही मिळतं आहे का, बघूया. अजून आपल्याकडे 1-1.5 तास आहे आणि एकदम आरामात जात आहोत आपण, त्यामुळे एकदम भेटून जाईल काही ना काही तोपर्यंत. थोडासा ऊन वाढायला लागला आता.
बाय the way, ह्या राईडचं एक अजून एक मोटो आहे. मोटो बोलण्यापेक्षा काही गोष्टी कळतील मला. म्हणजे say now this is the first ride for Anvi, okay. याआधी मी जास्त पिलियन राईड केली नाही, त्यामुळे आम्ही दोघे पण बाईकसोबत राईडला घेऊन कितपत कम्फर्टेबल आहोत. आपलं तर ठीक आहे, आपलं तर लॉंग राईड होत असतात अधूनमधून, पण अन्वी किती कम्फर्टेबल आहे, whether she is enjoying or not, त्यासाठी ही राईड खूप महत्त्वाची आहे तशी. आणि if she enjoyed तर मग आपल्या पुढे राईड्स होतील अजून चांगल्या चांगल्या. बाय the एक राईड आहे तसे लाईनमध्ये, अजून काहीच असं प्लॅन असं तर नाही आहे, पण बघूया. म्हणजे आता मला जरा माझे लीव्सचे वांदे आहेत, माझ्याकडे 0 लीव्ह बॅलन्स आहे, त्यामुळे कोणताही मोठा प्लॅन तर करणं थोडं कठीण आहे. पण एक राईड आहे म्हणजे मला करायची आहे ती, आणि जेव्हा पण कधी लीव्स भेटतील किंवा टाईम भेटेल त्यावेळी आपण ती राईड करूयात. कुठे जायचं आहे, कधी जायचं आहे ते मी सांगेन नंतर तुम्हाला, ज्यावेळी ॲक्च्युअल तो प्लॅन होईल. अजून परत तरी प्लॅन नाही आहे, कारण या लग्नाच्या वेळेस माझ्या सर्वच सुट्ट्या खर्च झाल्या. खंडाला घाटाला सुरुवात झालेली आहे. बापरे, पब्लिक एवढं चालत कुठं काय आहे? ओहो, पालखी, Ekvira Mauli. This is the place. आम्ही या ठिकाणी स्वप्नील आणि आशू असल्यावर कधी चहा घ्यायला थांबतो. आज ना थांबत आहे कारण आपल्याला जवळच जायचं आहे. आज विकेंड असल्यामुळे रस्त्यावर जास्त गाड्या दिसतात आहेत. शिग्रोबा मंदिर, आशीर्वाद असू देत, आमचा प्रवास सुखाचा, समृद्धीचा आणि समाधानाचा होतो. घाटातून राईड करायला खरं तर मजा येईल, पण एवढ्या सगळ्या गाड्या आहेत ना, त्यामुळे ते एक रिदम नाही भेटत आहे.
आता आता येऊन पोचलेलो आहे खंडाळामध्ये. खरं तर डेस्टिनेशन प्लॅन डिसायडेड नव्हता, म्हणजे लोणावळा डिसायडेड होतं, पण लोणावळ्यामध्ये कुठं जायचं ते डिसायडेड नव्हतं. आणि breakfaast ride बोलल्यानंतर ब्रेकफास्टसाठी चांगली प्लेस बघणं महत्त्वाचं होतं. त्यामुळे अन्वीने आता चांगलं रेस्टॉरंट बघितलं आहे. एक युनिक डिश आज ट्राय करूयात. तर 100 मीटरवरती आपण 100 मीटरवर आपल्याला दाखवतो आहे आपली प्लेस. हो अच्छा, आलं इथे हे marathi zatka, हे आपली प्लेस आहे. बाईकसाठी पार्किंग बाहेरच आहे, रोड टच.
इथले chicken misal खूप फेमस आहे. एक chicken misal घेऊयात स्पेशल, बघूयात नॉनव्हेज मिसळ कशी आहे. आणि पाव, I am not pav lover, त्यामुळे इथे भाकरीचा पण ऑप्शन आहे. भाकरी चपाती, भाकरीमध्ये पण तांदूळ, ज्वारी, बाजरी तीन ऑप्शन आहेत. मग तांदळाची भाकरी आणि misal. Are you okay? Yes. तर आपली ऑर्डर आलेली आहे chicken misal. बघूया काय आहे. By the way, I am not a food blogger, त्यामुळे मी जसे फूड ब्लॉगर जसे एक्सप्लेन करून सांगतात रेसिपी, तसं मला काय जमेल असं वाटत नाही. माझा रिव्ह्यू मी तुम्हाला सांगेन. I think ही काय चटणी आहे वाटतं. नाही, हे चिकन खिमा आहे. हे पण चिकन खिमा आहे. आतल्या साईडला फरसाण आहे. ओके, आतल्या बाजूला फरसाण आहे. बाकी हे हा रस्सा आहे, कांदा, भाकरी. आम्ही भाकरी ऑर्डर केली म्हणून एक्स्ट्रा रस्सा लागला तर. कांदा आहे, लिंबू आहे. बघूयात, पहिले खिमा खाऊन बघतो कसं आहे. चांगलं आहे, तिखट नाही, चांगलं आहे. इथे बरेचसे सेलिब्रिटी पण आलेले आहेत. हे बघा, भरत जाधव, प्राजक्ता माळी, सुनील शेट्टी. या साईडला पण काही फोटोज आहेत. गुड. तर चिकन मिसळवरती आपला ताव मारून झालेला आहे. जबरदस्त अशी chicken misal होती आणि चिकन खिमा तर एकदम लाजवाब होता. आता दुसरी डिश ऑर्डर केलेली आहे, आळणी मटण. हे आपण जे घरी आळणी मटण करतो अगदी त्याच पद्धतीचं दिसतंय. टेस्ट करून बघूया.
खरंच चांगलं आहे हे सुद्धा. जर का तुम्ही नॉनव्हेज लवर असाल ना तर this place is for you. इथे अवश्य भेट द्या. लोणावळ्यात कधी आलात ना इथं एकदा नक्की भेट द्या. व्हेजिटेरियन सॉरी, तुमच्याकडे जास्त ऑप्शन नाही आहेत, कारण मेनूमध्ये पण मी बघितलं जास्तीत जास्त डिश या नॉनव्हेजच्याच आहेत, व्हेजमध्ये जास्त ऑप्शन्स नाही आहेत. चला आता आपण इकडे कॉन्सन्ट्रेट करूयात.
तर अशा प्रकारे आपला भरघोस असा पेटभर ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. परत एकदा मी तुम्हाला रिकमेंड करेन, जर का तुम्ही नॉनव्हेज लवर असाल तर इथे एकदा नक्की या. खरंच खूप छान जेवण आहे आणि टेस्टी फूड आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपवतो. आजची राईड, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका. Bye bye.
It's good.
Bus.
मी बोलणारच नाहीये, मला यायचंच नाही.
She is very camera shy person.